नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवस झाले माझे व्हिडिओ येत नाही आणि हा पण माझा जुनाच व्हिडिओ आहे. हा आहे दिवाळी पाडव्याचा व्हिडिओ आणि इथून पुढे माझे रोज व्हिडिओ येतील हे मी तुम्हाला आता खात्री देऊन सांगते, कारण खूप दिवस झाले ब्रेक घेतला, गावी गेलो, गावाकडे बरेच कार्यक्रम होते, काही कारणामुळे असं शूट करता नाही आलं. आणि इथे आम्ही चाललो होतो कारण दुपारी खूप झोप झाली होती, कारण लक्ष्मीपूजनच्या दिवशी खूप असं दिवसभर पण आणि रात्रभर पण असं सणामध्येच गेली, त्यामुळं मग दुसऱ्या दिवशी आम्ही खूप अशी झोप काढली आणि नंतर उठून म्हटलं चला बाहेर फिरायला जाऊत. आणि इथं मी चहा पिला आणि मुलांना रस दिला प्यायला. आम्ही कुठे असं लांब नाही तर इथे एल्प्रो मॉलला चिंचवडमध्ये पी सी एम सीमध्ये इथे गेलो होतो आणि तिथे आम्हाला पाहायचा होता रा आपल्या महाराजांचा रायगड किल्ला आणि खूप छान रायगड किल्ला बनवला होता. ह्याची मी रील आधीच पोस्ट केली होती, पण हा व्हिडिओ मला टाकायला जरा लेट झाला. त्यानंतर आम्ही असं पूर्ण मॉल फिरलो आणि सह्याद्री खूप दिवसांनी आली होती, म्हणजे बरेचसे ती ती सहा ते सात महिन्याची असते होती तेव्हा आम्ही ह्या मॉलमध्ये आलो होतो. त्यानंतर आम्ही आत्ता पहिल्यांदा आलो तिला घेऊन आणि ती खूप एन्जॉय करत होती आणि वरून असा व्ह्यू दिसत होता रायगड किल्ल्याचा. आणि प्रत्यक्षात कुणी बघितला असेल किल्ला तर खरंच ही असं त्यांनी बरोबर असं मूर्ती ती म्हणजे किल्ला असा व्यवस्थित बनवलेला आहे सेम टू सेम. आणि नंतर कपड्यांच्या से ह्याच्यात गेलो सेक्शनमध्ये, कारण काही घ्यायचं नव्हतं तर क पण असंच फिरत होतं की काय आलं आहे का नवीन असं बघण्यासाठी. पण तिथे सह्याद्रीसाठी दोन टी शर्ट खरेदी केले आणि मुलांची मस्ती तर बघू शकता, एक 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 अशा वस्तू उचलून घेऊन खेळत होते ते. आणि त्यांना म्हटलं की खेळण्याचं ठिकाण आता आपण जाणार आहोत, आपण चला बाहेर जाऊ, पण ते काही निघायला तयार नव्हते. कसे बसे त्यांना तयार करून घेऊन गेलो आणि ते मस्ती एका पाठोपाठ एक आम्ही ट्राय केलं की एकदा तो चढायचा एकदा मी चढायचं मुलांना घेऊन, म्हणून आम्ही असं एन्जॉय केलं मुलांना घेऊन. आणि रायांश तर आता स्वतःहून असं की स्वतः म्हणजे शिड्यांवरती चढतोय उतरतोय, ते बघा. कंटिन्युअसली तो नुसता असा पळतच होता, त्याला थांबा थांबण्याचं म्हणजे काय असा ब्रेकच नव्हता. तो इकडे जा तिकडे चालता, तो आधी शोधत होता की खेळण्याचं ठिकाण कुठे आहे. नंतर आम्ही गेलो होतो गेम झोनमध्ये गेलो आणि तिथेच सुरुवातीला अशी एक कार उभी होती आणि आम्ही काहीच त्यांना पैसे देऊन असा खेळ खेळवला नाही, कारण त्यांना अजून काही कळतही नाही आणि ते एन्जॉय करत होते. हे गाडी आम्हीच अशी हाताने हलवत होतो, पण त्यांना असं वाटत होतं की ते पळवत आहेत गाडी. आणि सह्याद्री बघू शकता किती छान बसली आहे आणि किती एन्जॉय करते ती. तिथे असा एक काहीतरी गेम होता, त्याच्यामध्ये ते आतमध्ये गेले होते आणि त्यांना असं वाटत होतं तेच बटन वगैरे दाबून तेच खेळत आहेत. त्यांना काय माहिती ना की आम्ही त्यांना पेज केलं नाही तर ते चालू कसं होणार ना. चला तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.